श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आज मी तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त दत्तगुरूंची अतिशय प्रभावी अशी सेवा सांगणार आहे. ज्यांचे विवाह जमत नाही, संतती समस्या आहेत, नोकरीसाठी, प्रमोशनसाठी, कर्जासाठी, आर्थिक अडचणी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तुमची जी काही मनोकामना असेल ते पूर्ण होण्यासाठी ही अतिशय प्रभावी अशी दत्तसेवा आहे. ही सात दिवसांची सेवा आहे आणि दत्त जयंतीनिमित्त हे सात दिवसांची सेवा आहे. तर आता आपण पाहूयात की सेवा आपल्याला कशी करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, नेहमीप्रमाणेच वीस तारखेपासून ही सेवा करायची आहे. सात दिवसांची दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काय करायचं आहे तर बघा, सकाळी लवकर उठून वीस तारखेपासून करायची आहे. लवकर उठून आपली नित्यकामे आटोपून आपल्याला व्रताचा संकल्प करायचा आहे. आता आपल्याला माहिती आहे की संकल्पाशिवाय कोणतेही व्रत हे पूर्ण होत नाही, त्यामुळे आप सगळ्यात अगोदर प्रथम संकल्प करायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचे तर एका पाटावरती आपल्याला लाल वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे आहे. तिथे तुम्हाला श्री दत्तगुरू महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे. आता फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही पाटावर तांदूळ ठेवून त्यावरती सुपारी ठेवू शकता किंवा स्वामी समर्थ महाराजांचे फोटो मूर्ती असेल तर तीही चालेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला फोटोला चंदन लावायचे आहे आणि पिवळ्या रंगाचा हार किंवा पिवळ्या रंगांची फुले त्या मूर्तीला किंवा सुपारीला तुम्हाला अर्पण करायची आहेत. पिवळ्या रंगाचं फळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं तर एका छोट्या वाटीत महाराजांना म्हणजे छोटा कलश किंवा तांब्यात तुम्ही महाराजांना पाणी ठेवायचं आहे. त्यानंतर एक छोट्यासारख्या छोट्याशा भांड्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर महाराजांना तुम्हाला पिवळे फळ अर्पण करायचं किंवा पिवळी मिठाई असते ती अर्पण करा. तुम्हाला त्यानंतर तुपाचा दिवा सात दिवस अखंड प्रज्वलित करायचा आहे. ही सेवा होईपर्यंत तुम्हाला अगरबत्तीसुद्धा विझू द्यायची नाही आहे, त्यामुळे अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पूजेसाठी तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि ते जे आसन आहे ते एकच आसन सातही दिवस हेच आसन तुम्हाला वापरायचं आहे आणि एक वेळ निश्चित करायची आहे. कोणतीही वेळ तुम्हाला ज्या वेळेनुसार शक्य होईल ती वेळ तुम्ही ही सेवा कर करता येणार आहे. ती वेळ तुम्हाला निश्चित करायची आहे आणि त्यानुसार तुम्हाला सेवा करायची आहे. त्यानंतर ही सेवा आपल्याला कशी करायची आहे तर बघा की ही सेवा दत्तगुरूंची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. ही आहे सेवा ती म्हणजे तीन अगरबत्तींची. आता तीन अगरबत्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश अशा आपल्याला तीन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर तीन अगरबत्ती संपेपर्यंत तुम्हाला श्री दत्तगुरू या मंत्राचा, श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. तिन्ही अगरबत्ती तुम्हाला एकाच वेळी प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी संथपणे, सावकाशपणे तुम्हाला हा जप करायचा आहे. बघा, ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे आणि श्री गुरुदेव दत्त हाच मंत्र आहे, तोही अतिशय प्रभावी आहे. या मंत्राच्या फक्त उच्चाराने आपल्या घरातील जे वास्तुदोष असतात ते सुद्धा निवारण होत होतात. तसेच तुमचा विवाह जमत नसेल तो देखील विवाह नक्कीच जुळून येतो. संतान प्राप्तीसाठी जर तुम्हाला ही सेवा करायची असेल तर संतान योग नक्कीच बनतील. आर्थिक अडचणी, लक्ष्मी प्राप्ती, कर्ज, कितीही अशा अडचणी आल्या तरी दत्त महाराज तुमच्या सगळ्या समस्या अवश्य सोडवतील. तुमच्या सगळ्या मनोकामना दत्त महाराज नक्कीच पूर्ण करतील. अशी ही साधी सोपी परंतु तितकीच प्रभावी अशी ही सेवा आहे. तुम्हाला मी स्वतः सांगते, खूप इम्पॉर्टंट अशी ही सेवा प्रभावी आहे आणि खूप सोपी साधी, त्यामुळे तुम्ही ही अवश्य नक्की करा. अगदी सात दिवस वीस तारखेपासून करायचे आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ही सेवा तुम्ही अवश्य करा. आता मी तुम्हाला सांगणार आहे की या व्रताचं उद्यापन तुम्हाला कसं करायचं आहे. तर पहा, तुम्हाला दत्त जयंतीला काय करायचं आहे, तर तुम्ही दत्त जयंतीला दत्त मंदिरात जायचं आहे आणि या जयंतीच्या दिवशी तुम्हाला ही सेवा म्हणजे उद्यापन करायचं आहे. या सेवेचं, या तीन अगरबत्त्यांची उद्यापन कसं करायचं, तर महाराजांच्या चरणी ही सेवा रुजू झाल्यानंतर तुम्हाला दत्त मंदिरात जायचं आहे आणि त्यानंतर तिथं गेले त्यावर तुम्हाला तिथं चण्याची डाळ आणि गूळ महाराजांना अर्पण करायची आहे. चण्याची डाळ म्हणजे पिवळ्या रंगाची असते आणि गूळ देखील, त्यामुळे हे दोन अर्पण करायचं आहे. या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य देखील आवर्जून करायचा आहे. अगदी नाही केला तरीसुद्धा तुम्ही चण्याची डाळ आणि गूळ तर दत्तचरणी अर्पण अवश्य करायची आहे. बघा, आणि पुरणपोळीचा नैवेद्य केला असेल तर तोही तुम्ही दत्त महाराजांच्या चरणी अवश्य महाराजांना हा नैवेद्य दाखवावा. अशा पद्धतीने अत्यंत साधा सोप्या प्रकारे दत्त जयंतीचे उद्यापन आहे. त्वरित फळ देणारे हे व्रत आहे, म्हणून महाराजांची ही अतिशय प्रभावी अशी सेवा तुम्हाला नक्कीच करायला हवी. तुम्हाला माहिती कशी वाटली, नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांना, जेणेकरून त्यांनाही सात दिवसाची सेवा माहिती होईल. सर्वांनी माझ्यासोबत बोला, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.